जगावेगळ मृत्यूपत्र. अण्णासाहेब आपल्या रूममध्ये मालतीताईंबरोबर दररोजच्या व्यवसायाबद्दल चर्चा करत होते. तेवढ्यातच त्यांचा मोठा मुलगा आला आणि म्हणाला, बाबा, तिजोरीच्या चाव्या देता का? कशाला? अण्णासाहेबांनी विचारलं. काही नाही, माझी कार रिपेअरिंग करायची आहे म्हणून पंधरा हजार रुपये हवे होते. बरं, ठीक आहे. मालतीताईंना त्यांनी तिजोरीच्या चाव्या द्या असे सांगितले. मालतीताईंनी आपल्या कमरेच्या लावलेल्या चाव्यांचा गुच्छा मुलाला दिला. तेवढ्यातच लहान मुलगा तेथे आला आणि म्हणाला, अण्णा, वीस हजार रुपये पाहिजे होते. मुलांच्या शाळेची फी भरायची आहे. माझा पगार अजून झालेला नाही. जेव्हा येईल तेव्हा लगेच तुम्हाला वीस हजार रुपये परत करेल. अण्णासाहेबांना सर्व समजत होतं, पण हा विचार करत ते गप्प बसायचे की काय फरक पडतो, शेवटी आपलीच तर मुलं आहेत ना. तसं तर अण्णासाहेब कधीच नकार देत नव्हते तिजोरीच्या चाव्या द्यायला, पण कधीतरी विचारायचे तेव्हा मुलं म्हणायची की आमच्यावर विश्वास नाही का? तेव्हा अण्णासाहेब हसण्यावारी घालवायचे. मालतीताई अण्णासाहेबांना नेहमी टोकत असायच्या, पण अण्णा काही ऐकत नव्हते. ते म्हणायचे, अहो, माझी मुलं माझी आणबान शान आहे. अहो, म्हातारपणाची चिंता का करतात? आपली दोन्ही मुलं होतकरू आहेत आणि आपण त्यांच्यावर चांगले संस्कार केले आहेत, त्यामुळे आपल्यावर कोणतंही संकट येणार नाही. मालतीताई ऐकून गप्प बसायच्या, पण मनात विचार करायच्या की तुम्ही खूप भोळे आहात. आत्ताच्या जमान्यात आपल्यासाठी काही ना काही पाहिजे. मुलं तर आपली आहेत, पण सुना परक्या घरातून आल्या आहेत आणि मी तुमच्यापेक्षा सुनांना चांगलंच ओळखते. मालतीताई आपल्याच विचारात होत्या तेव्हा अण्णासाहेब म्हणाले, आज मला चहा मिळणार आहे की नाही, की स्वतः बनवून घेऊ? तेव्हा मालतीताई म्हणतात, मी राजूला सांगते चहा आणायला. राजू म्हणजे त्यांच्या घरातील कामे करण्यासाठी सतरा अठरा वर्षाचा नोकर ठेवला होता, कारण कामाचं ओझं सुनांवर पडू नये म्हणून. आणि मालतीताई स्वतः जास्त काही करू शकत नव्हत्या. बोलता बोलता अण्णा चहा बनवायला लागले. तेव्हा राजू तिथे आला आणि त्यांना म्हणाला की मी चहा बनवतो, परंतु अण्णांनी त्याचं काही ऐकलं नाही, स्वतः चहा ठेवायला लागले. संध्याकाळी मालतीताई आणि अण्णासाहेब रोजच्याचप्रमाणे वॉकिंग करायला निघाले. मालतीताई स्वतःला खूपच नशीबवान समजत होत्या, कारण त्यांना अण्णांसारखा समजूतदार साथीदार मिळाला होता. पण म्हणतात ना, कधी ना कधी आपल्यालाच आपली दृष्ट लागते, तसंच काहीतरी झालं. थोडे लांबच गेले असतील की समोरून एक कार बेभानपणे खूप जोरात त्यांच्याकडेच येत होती. काही समजण्याच्या आतच त्या कारने दोघांनाही टक्कर मारून खूप वाईटरित्या जखमी केलं. जेव्हा जाग आली तेव्हा मालतीताईंनी स्वतःला हॉस्पिटलमधल्या बेडवर पाहिले. एक नर्स त्यांना सलाईन लावत होती. आता मालतीताईंनी नर्सला अण्णांविषयी विचारलं तेव्हा अण्णा I C यूमध्ये आहेत, ते खूप वाईटरित्या जखमी झाले आहेत, त्यामुळे त्यांची तब्येत खूपच गंभीर झाली होती. हे सगळं ऐकताच मालतीताईंनी सलाईन ओढून फेकून दिली आणि स्वतः जखमी असूनसुद्धा उठून चालायला लागल्या. आज त्यांच्या दुखण्याला पण हिंमत नव्हती की त्यांना थांबवू शकेल. नर्स आणि इतर कर्मचारी त्यांना पाठीमागून आवाज देत होते आणि मालतीताई फक्त अण्णांना पाहण्यासाठी आसुसलेल्या होत्या.
अण्णांची एवढी वाईट अवस्था पाहून त्यांना खूप वाईट वाटलं. काही वेळापूर्वी अण्णा त्यांच्यासोबत मज्जा मस्करी करत निघाले होते. ते आता हॉस्पिटलच्या बेडवर जखमी अवस्थेत बेशुद्ध पडले होते. मालतीताई त्यांच्याकडे पाहत रडत होत्या. उठा ना. तुमच्या भरवशावरच मी माझे आयुष्य जगत आहे. तुम्हीच माझ्या भावनांना समजतात. तुम्हीच माझ्या मनातलं ओळखतात. फक्त तुम्हालाच माझी काळजी असते. आता तुम्हीच असं माझ्यासोबत रुसला तर माझं काय होईल? बोलता बोलताच त्या जोरजोरात रडू लागल्या. मालतीताईंना आयसीयूमधून बाहेर काढण्यात आलं. त्यांना देखील खूप अशक्तपणा आला होता. त्यांना परत त्यांच्या बेडवर झोपवून सलाईन लावण्यात आली आणि आराम करायला सांगण्यात आलं. परंतु त्यांना अण्णांची खूपच काळजी वाटत होती. मनात वाईट विचार येत होते. म्हणतात ना, मन न चिंती ते वैरी चिंती, तसंच काहीतरी. डोळे बंद करून मालतीताई अण्णांसोबत घालवलेल्या गोड आठवणी आठवत होत्या. तर इतक्यात आवाज आला, आईसाहेब. समोर पाहिलं तर त्यांचा नोकर राजू होता. मालतीताईंना या अवस्थेत पाहून राजूच्या डोळ्यात पाणी आले होते. राजू म्हणाला, जेवण करून घ्या आईसाहेब. मालतीताईंनी इकडे तिकडे पाहिलं. आजूबाजूला कोणीच नव्हतं. तेव्हा राजू म्हणाला, सगळे घरी आहेत म्हणून मला वाटलं की तुम्ही हॉस्पिटलमध्ये एकटेच असणार म्हणून तुम्हाला पाहायला आलो. येताना थोडं जेवणसुद्धा आणलं. उठा आईसाहेब, जेवण करून घ्या. अण्णा लवकरच ठीक होतील. काळजी करू नका. राजूचे प्रेम पाहून मालतीताईंना थोडा धीर आला. त्यांना वाटलं या दुःखात या वेळेला त्यांच्यासोबत कोणीतरी उभं आहे. तेवढ्यातच नर्सने निरोप आणला, तुमच्या मिस्टरांना शुद्ध आली आहे. राजू त्यांना धरून अण्णांजवळ घेऊन गेला. अण्णा शुद्धीवर तर होते पण त्यांचे हातपाय हलू शकत नव्हते. हे पाहून मालतीताईंना खूप दुःख आणि काळजी वाटली. पण आपल्या नवऱ्यासमोर त्यांना कमजोर पडायचं नव्हतं म्हणून पटकन आपलं दुःख लपवून अण्णांकडे पाहिलं आणि हसून म्हणाल्या, देवाचे खूप उपकार झाले, तुम्ही ठीक आहात. आता लवकरच आपण आपल्या घरी जाऊ. काही दिवसांनंतर दोघांनाही डिस्चार्ज मिळाला. ते दोघेही घरी आले. आता अण्णा व्हीलचेअरवर होते. ते चालू फिरू शकत नव्हते. घरी आल्यानंतर अण्णा आणि मालतीताईंचे आयुष्यच पलटून गेले होते. जे लोक कधीतरी घरातले कर्ता करविता होते, घराची आणबान शान होते, आता तेच लोक त्यांना उपेक्षेच्या नजरेने पाहायला लागले होते. मुलांना आईवडील जड झाले होते. अण्णांचे औषधपाणी सर्व मालतीताईच करत होत्या. एक दिवस राजू कोणत्यातरी कामासाठी मार्केटमध्ये गेला होता. त्यावेळी मालतीताईंनी छोट्या सुनेला सांगितले, अण्णांसाठी कमी तिखट असलेली खिचडी भात बनव. तेव्हा सुनेने उलट उत्तर दिले, सासूबाई, मला बाकीचे खूपच कामं आहेत. राजूला फोन करून बोलवा आणि त्यालाच सांगा. मला बाहेर जायचं आहे. नाहीतर तुम्ही स्वतःच खिचडी बनवा. बोलता बोलता सूनबाई बाहेर निघून गेली.
मालतीताई आपल्या मुलांना फळं किंवा औषधं आणायला सांगत होत्या तेव्हा मुलं कोणत्या ना कोणत्या कारणाने नकार देत होते. पण मुलांची साथ त्यांच्या बायकासुद्धा द्यायच्या. आई, तू समजून का घेत नाहीस? आपण किती पण खर्च केला तरी आता अण्णा काही ठीक होणार नाहीत. त्यामुळे आता खर्च पाणी करताना आणि बोलताना विचार करत जा. मुलांच्या असल्या वागण्याने आणि बोलण्याने मालतीताईंच्या काळजाला धस्स झालं. कोणीतरी आपल्या काळजात बाण मारला आहे असंच त्यांना वाटायचं. मुलं आणि सुनांचे टोमणे ऐकल्यानंतर मालतीताई आत रूममध्ये आल्या तर त्यांनी पाहिलं की अण्णांचे डोळे अश्रूंनी भरले होते. ते मालतीताईंना म्हणाले, मी माझ्या दोन्ही पोरांना माझे दोन्ही हात समजलो होतो, पण कठीण काळात याच मुलांनी आपल्याला सांभाळायला नकार दिला. पण मालती, तुम्ही काळजी करू नका, मी बिलकुल ठीक आहे. अरे, तिजोरीची चावी कुठे गेली? इथेच तर ठेवली होती. तेव्हा राजू, जो त्यांच्या जवळचा होता आणि त्यांच्या गप्पा ऐकत होता, तेव्हा राजू म्हणाला, आईसाहेब, सकाळीच मोठ्या वहिनी आणि छोट्या वहिनी या रूममध्ये आल्या होत्या. बहुतेक त्यांनीच घेतली असेल. मालतीताईंनी आपल्या सुनांना तिजोरीची चावी तुमच्याकडे आहे का म्हणून विचारले. तेव्हा सुना ओरडायला तयारच होत्या. हो, घेतली आईसाहेब. तुम्ही पैसे एवढे उडवताय की जसं काही पैसे झाडालाच उगवतात. आता तर अण्णांची सुद्धा कमाई बंद झाली आहे. आम्हाला पैसे कसे वाचवायचे हे चांगलंच माहिती आहे. आता चाव्या तुम्हाला मिळणार नाहीत. हे ऐकून मालतीताईंना धक्काच बसला. अण्णांना थोडा ताप आला होता, त्यामुळे मालतीताईंनी मुलांना त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यासाठी सांगितलं. तेव्हा छोटा मुलगा म्हणाला, आई, गाडीमध्ये पेट्रोल नाहीये. तुला तर माहितीच आहे की पैशांची किती तंगी चालू आहे. त्यावरून अण्णा सगळं कामधंदा सोडून एकाच जागेवर बसले आहे. मोठ्या मुलानेही उर्मटसारखे उत्तर दिले, आणि फालतू कामांसाठी आमच्याकडे वेळ नाही. राजूला रिक्षा बोलवायला सांग आणि हॉस्पिटलमध्ये घेऊन जा. मालतीताई अपमानाचा घोट घेऊन गप्प बसल्या होत्या. तेवढ्यातच राजूने त्यांच्यासाठी रिक्षा बोलवली आणि अण्णांना व्हीलचेअरवर बसवून तो दवाखान्यात घेऊन जाण्यासाठी निघाला. राजूने त्याच्याच पैशामधून अण्णांचे औषधं तसंच फळं घेतली, तसेच काही गरजेच्या वस्तू विकत घेतल्या. सख्या मुलांपेक्षाही जास्त सेवा तो करत होता. राजू अण्णांच्या खाण्यापिण्याची विशेष काळजी घेत होता. दिवसेंदिवस अण्णा ठीक होत होते. जेव्हा अण्णांची तब्येत थोडी बरी झाली तेव्हा त्यांनी दोन्ही मुलांना हॉलमध्ये बोलवलं. काय झालं अण्णा, काय काम आहे? तुम्हाला तर दिवसभर काही काम नसतं. आम्हाला पण तुम्ही पूर्ण दिवसभर त्रास देत असतात. दोन्ही मुलं ओरडत ओरडतच रूममधून बाहेर आली तर त्यांना थोडा धक्काच बसला, कारण सोफ्यावर त्यांच्या आईवडिलांबरोबर दोन वेगळी अनोळखी व्यक्तीही बसले होते. आता अण्णांच्या चेहऱ्यावर वेगळाच आत्मविश्वास दिसत होता.
अण्णा म्हणाले, तुम्हा लोकांना नाही माहिती, पण आज तुमच्या आईचा वाढदिवस आहे आणि आज त्याच मुहूर्तावर मी आज सगळी तयारी केली आहे. बोलता बोलता त्यांनी केक पण कापला आणि कापून झाल्यावर अण्णा उठले आणि मालतीताईंसमोर उभे राहून त्यांना एक गिफ्ट देत म्हणाले, आमच्याकडून तुम्हाला महागाची आणि तुमच्या आवडीची पैठणी साडी. आता दोन्ही सुनांचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता. त्या आ वासून पाहत होत्या. त्या विचार करत होत्या की या लाचार म्हाताऱ्याजवळ एवढे पैसे आले कुठून? तेव्हा अण्णासाहेबांनी त्यांच्याबरोबर असलेल्या दोन अनोळखी व्यक्तींची ओळख करून दिली. हे माझे खास वकील मित्र आहेत विकास शर्मा, ज्यांना मी प्रॉपर्टीची वाटणी करायला बोलवली आहे. आणि हे शामराव जाधव यांना मी हे घर एक कोटी चाळीस लाख रुपयांना विकले आहे. अण्णा हे बोलतच होते की मुलांच्या आणि सुनांच्या डोक्यावर जसं काही आकाश पडलं होतं. अण्णा आज बोलतच चालले होते आणि कुणाचीच हिंमत त्यांना थांबवण्याची नव्हती. अण्णांनी वकिलाला मृत्यूपत्र वाचायला सांगितले. त्यामध्ये लिहिले होते, मी माझ्या दुकानातून माझ्या दोन्ही मुलांना आणि सुनांना बेदखल करतो. त्यांचा इथून पुढे माझ्या दुकानावर कोणताच हक्क नसेल. इथून पुढे या दुकानावर फक्त आणि फक्त राजूचाच हक्क असेल. तोच माझा कारभार सांभाळेल आणि या घराला विकून जो पैसा येईल त्याचा अर्धा हिस्सा माझ्या नातू आणि नातीच्या नावावर करण्यात येईल. ते अठरा वर्षांचे पूर्ण झाले की त्यांना मिळेल. आणि उरलेल्या अर्ध्या रकमेत मी माझं घर खरेदी करत आहे, ज्या घरात मी, माझी बायको आणि राजू हे तिघेच राहू आणि त्या घराचे दरवाजे माझ्या नातू आणि नातीसाठी उघडे राहतील. पुढे अण्णा म्हणाले, तुमच्याजवळ दहा दिवसांचा वेळ आहे राहण्याची सोय करण्यासाठी, कारण या घरावर दहा दिवसांनंतर शामराव जाधव यांचा हक्क असेल. मी आजपर्यंत याच भ्रमात होतो. माझी दोन्ही मुलं खूप हुशार होतकरू आहे, पण इथे सगळं आपल्या स्वार्थासाठी जगत आहेत. मी तर कायम भ्रमात असायचो. मालती मला नेहमी समजून सांगायची, पण मी मुलांच्या प्रेमात आंधळा झालो होतो. देवाचे खूप आभार मानतो की देवाने आम्हाला हे दिवस दाखवले. त्यामुळे आपलं कोण आणि परकं कोण हे आम्हाला समजलं. आता मी भ्रमात नाही. अरे या जगातून मी कधीचाच निघून गेलो असतो, पण फक्त माझ्या बायकोच्या आणि राजूच्या सेवेचं फळ आहे, ज्यांच्यामुळे मी आज तंदुरुस्त आहे. मुलाचं कर्तव्य हे राजूने निभावलं आहे. खऱ्या अर्थाने तो आमच्या म्हातारपणाची काठी बनला आहे. आता तर दोन्ही सुना मालतीताईंच्या पायाला धरून रडायला लागल्या. आमच्याकडून खूप मोठी चूक झाली आहे आईसाहेब, आम्हाला माफ करा. तुम्हीच काहीतरी समजावा अण्णांना आणि नातेवाईक काय म्हणतील याचा तरी विचार करा. दोन्ही सुनांना मालतीताईंकडून खूप आशा होती, पण या आशेवर पाणी टाकत त्या म्हणाल्या, ही गोष्ट तेव्हा का लक्षात आली नाही जेव्हा मी लाचार होऊन तुमच्या सासऱ्यांच्या जीवनाची भीक मागत होते? आणि नातेवाईक जे म्हणतील ते म्हणतील, मला त्यांची कसलीच काळजी नाही. आई वडिलांचे हे मत बघून दोन्ही मुलं आणि सुनांना धक्काच बसला. त्यांनी खूप विनवण्या केल्या, रडले, पाया पडले, पण काहीच उपयोग झाला नाही. शेवटी अण्णांनी जे मृत्यूपत्रात लिहिले होते तेच झाले. मुलांना आणि सुनांना त्यांच्या कर्माची फळं भेटली. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.